नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
तेलंगणा इथल्या श्री क्षेत्र उपपीठ कामारेड्डी, तेलंगणा राज्य इथं वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्थापित रामानंद संप्रदाय पायदिंडीचे प्रस्थान सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. या पायदिंडीमध्ये हजारो भाविक तेलंगणापासून रत्नागिरी जिल्ह्यातील श्री क्षेत्र नाणीजधामपर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी चालून जाणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणसाठावा वाढदिवस येत आहे. रामानंद संप्रदायाचे मुख्यपीठ नाणीजधाम इथं हा उत्सव या दिवशी अनेक वर्ष साजरा केला जातो. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम इथं दाखल होणार आहे. तेलंगणा उपपीठ सोबतच पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, नाशिक उपपीठ, मराठवाडा, परभणी उपपीठ, मुंबई उपपीठ, वसई, पश्चिम महाराष्ट्र, पुणे व गोवा या सात उपपीठाहून देखील अशाच प्रकारे पायी दिंड्या निघाल्या आहेत. या दिंडीला वसुंधरा पायी दिंडी असे नाव देण्यात आले आहे. या दिंडीतून सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्याच दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जात आहे. यावर केवळ संदेशच न देता त्यांच्या कृतीतूनही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारो लोकांची खाण्यापिण्याची, राहण्याची, मलमूत्र विसर्जनाची, आंघोळीची सोय करताना पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची काळजी आयोजकांकडून घेतली जात आहे. मागे कचरा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी विशेष सेवेकरींचे पथक या दिंडीत सामील आहे. सोबत टॉयलेट व्हॅन देखील तैनात आहे. तसेच सोबत पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेसाठी लागणारे पाणी घेऊन दोन स्वतंत्र टँकर्स देखील दिंडीसोबत कायम सज्ज आहेत. त्याचसोबत या दिंडीच्या माध्यमातून दर दिवशी वृक्षारोपण देखील केले जात आहे. विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने एका रांगेत, एका तालात आणि लयीत त्यांच्या सांप्रदायिक गजरावर चालत पुढे सरकत आहे. त्यांच्या वेशभूषासुद्धा एका रंगसंगतीमध्येच आहेत. एका तालावर चालताना वर्दळीच्या भागात ही दिंडी ग्लोबल वॉर्मिंगवर संदेश देताना आढळून आली. अशा प्रकारे वसुंधरा पायी दिंडीचे हे सलग तिसरे वर्ष आहे आणि तेही नवीन दोन दिंडींसह, जी एक वाखाणण्याजोगी बाब आहे. यातून संस्थांचा एक चांगला उपक्रमच नाही तर त्यांचे सातत्य आणि चिकाटीही दिसून येते. या दिंडीमध्ये सहभागी भाविकांची सुद्धा विशेष काळजी घेतली जात आहे असे आढळून आले आहे, कारण वेळच्या वेळी सकस आहार पुरवला जात आहे. सोबत दिंडीमध्ये संस्थांची एक ॲम्ब्युलन्स चालताना आढळून आली, ज्यात एक वैद्यकीय पथकही सेवा देताना दिसून आले आहे. अशी ही आगळीवेगळी पायदिंडी ज्यात फक्त मध्यमवयीनच नाही तर युवा, युवती, महिला, पुरुष असे सर्व वयोगटाचे आणि सर्व सामाजिक वर्गातले भाविक दिसून आले.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविले जात आहेत, जसे की महामार्गावरील ॲम्ब्युलन्स सेवा, मरणोत्तर देहदान, मरणोत्तर अवयवदान, गरीब मुलांसाठी मोफत सी बी एस ई बोर्डचे शिक्षण, सर्व जातीपंथांच्या मुलामुलींसाठी मोफत वेदपाठशाळा, रक्तदान, व्यसनमुक्ती, आपत्कालीन सेवा, दुर्बल घटक पुनर्वसन या आणि अशा अनेक उपक्रमांसाठी रामानंद संप्रदाय नेहमीच ओळखला गेला आहे. त्यांच्या या विविध समाजहितोपयोगी उपक्रमासाठी देखील समाजात विविध स्तरांवर त्यांचे कौतुक होत आहे. यासोबतच दुग्धशर्करा योग म्हणजे हल्लीच घोषित करण्यात आलेली सरकारी योजना एक पेड माँ के नाम, जी या सलग तीन वर्ष सुरू असलेल्या वसुंधरा पायदिंडीच्या पर्यावरण संरक्षणाच्या प्रयत्नांना जोड देते. म्हणूनच विशेष कौतुकाची बाब म्हणजेच आता रामानंद संप्रदायाने सरकारच्या या योजनेत सुद्धा हिरिरीने सक्रिय सहभाग घेतला आहे. या दिंडी दरम्यान शेकडोंच्या संख्येने वृक्ष लागवड करण्याचा मानस पूज्यपाद जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून करण्यात आला आहे.